चॉकलेट म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडतात. अगदी कोणत्याही वेळेला चॉकलेट दिलं की अगदी आनंदाने आपण ते खात असतो. तर हे चॉकलेट घरामध्ये खूप कमी साहित्यात आणि झटपट कसे तयार करायचे त्याची प्रॉपर अशी रेसिपी बघणार आहोत. घरामध्ये मुलांचा किंवा मोठ्यांचा वाढदिवस असेल तसे हे चॉकलेट तुम्ही बनवून ठेवू शकता. विकतचे महाग चॉकलेट आणण्यापेक्षा अगदी हायजिनिक आणि कमी पैशांमध्ये कमी साहित्यांमध्ये घरामध्ये चॉकलेट तयार करू शकता. घरामध्ये बसून तुम्हाला चॉकलेटची ऑर्डरसुद्धा घेता येईल. मध्ये अगदी घरच्या घरी तुम्हाला हा फूड बिझनेससुद्धा करता येईल. त्याची थोडीफार आयडियासुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलेली आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. घरामध्ये चॉकलेट बनवायचं झालं किंवा तुम्हाला फूड बिझनेस करायचा झाला तर चॉकलेट कंपाऊंड असे हे बाजारामध्ये सहज उपलब्ध असतात. कोको पावडर थोडीशी महाग पडते, मग अशा वेळेस हे चॉकलेट्स कंपाऊंड अगदी थोड्याशा रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला उपलब्ध होतात. तर सगळ्यात पहिल्यांदा चॉकलेट बनवायचं असेल तर डार्क कंपाऊंड आणि व्हाईट कंपाऊंड आपल्याला इथे घ्यायचं आहे. दोन्हीही जेव्हा तुम्ही मिक्स चॉकलेट यामध्ये बनवता तर चॉकलेटला जशी dairy milk किंवा कॅडबरीची चव येते ना, थोडीशी दुधासारखी थोडीशी बटरी, तशी चव आपल्या चॉकलेटला येते. तर असं हे चॉकलेट कंपाऊंड कोणत्याही मॉल्समध्ये तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल किंवा हल्ली किराणा स्टोअरमध्ये सुद्धा मिळतात. केक बनवण्याचे जे साहित्य ज्या दुकानात मिळतात त्या दुकानांमध्ये सुद्धा आपल्याला हे कंपाऊंड्स उपलब्ध होतात. तर इथे आपण dark compound plus white compound घेतलेला आहे. डार्क कंपाऊंड जरूर घ्यायचा आहे, त्याबरोबर व्हाईट कंपाऊंड घ्या किंवा तुम्हाला नाही मिळालं तर मिल्क कंपाऊंड सुद्धा तुम्ही ऐवजी वापरू शकता. प्रत्येकी 400 ग्रामचं असं हे पॅकेट असतं, त्यामध्ये असे हे 4 लड्या असतात. प्रत्येकी 100-100 ग्रामची ही लडी असते. त्यापैकी तुम्हाला चॉकलेट जसे बनवायचे तसं तुम्ही हे घेऊ शकता. तर यातलं आपण 2 लड्या किंवा एक 200 ग्राम आपण घेणार आहोत. आणि व्हाईट कंपाऊंड असं हे पांढऱ्या रंगाचं असतं, त्यामध्ये सुद्धा असे हे 4 लड्या असतात, प्रत्येकी 100-100 ग्राम म्हणजे 400 ग्रामचे असतात. आता आपल्याला दोघांपैकी फक्त 2-2 म्हणजे साधारणतः 400 ग्राम असं हे मिक्स चॉकलेट आपण इथे घेतलेलं आहे. असं हे मिक्स घ्यायचं आहे तरच तुमच्या चॉकलेटला चव अगदी छान येते. आणि असं हे उरलेलं चॉकलेटचं पॅकेट चांगलं घट्ट बंद करून घ्यायचं आहे, एखाद्या पिशवीमध्ये घट्ट बांधून ठेवायचं आहे. जिथे आपण फ्रीजमध्ये बर्फ साठवतो ना तिथे तुम्हाला हे स्टोअर करायचं आहे. एक 3 ते 4-5 महिने हे अजिबात खराब होत नाही, तुम्ही वापरू शकता. तर व्हाईट आणि डार्क कंपाऊंडपैकी आपण हे 2-2 लड्या म्हणजे साधारणतः 400 ग्राम असं घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरलं तरी सुद्धा कंपाऊंड चालू शकेल. अजिबात हा प्रमोशन व्हिडिओ नाही. सिम्पली आपण रफली याचे तुकडे करून घेतलेले आहेत, अगदीच बारीक चिरून घ्यायची गरज लागत नाही. आता आपल्याला हे छान बॉईल करून घ्यायचं आहे. ही बॉईल करण्याची सुद्धा एक ट्रिक असते बरं का. त्यासाठी गॅसवर एक छोटासा टोप आपण गरम करून घेतलेला आहे. यावर असं हे काचेचं किंवा एखादं स्टीलचं सुद्धा तुम्ही भांडं घेऊ शकता. फक्त इतकंच लक्षात ठेवायचं आहे, खालचं जे उकळतं पाणी आहे त्याला वरच्या भांड्याला स्पर्श होता कामा नये, त्याने चॉकलेट तुमचे कडक होतात. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, टोपामध्ये एक तांब्याभर आपण पाणी घेतलेलं आहे आणि मोठ्या आचेवर पाण्याला आपण छान उकळी आणणार आहोत. पाण्याला उकळी येईपर्यंत सगळे चॉकलेट कंपाऊंड चिरून घेतलेलं या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे, तर तुम्ही इथे बघू शकता.
जितकं तुमचे चॉकलेट कंपाऊंड त्यानुसार तुम्हाला भांडं घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर असं हे भांडं आपल्याला वर ठेवायचं आहे. अजिबात लक्षात असू द्या, पाण्याला बाऊलचा अजिबात स्पर्श होता कामा नये. तर या पद्धतीने फक्त वर आपल्याला वाफेवर हे चॉकलेट विरघळून घ्यायचं आहे किंवा छान मेल्ट करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, चॉकलेट बनवताना छोट्या मोठ्या चुका करत असतो, त्या चुका केल्यामुळे चॉकलेट दुसऱ्या तिसऱ्या दिवशी खूप जास्त कडक किंवा घट्ट होतं, अक्षरशः ते दाताने चावता येत नाही. त्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. चॉकलेटचं बाऊल एकदा आपण या भांड्यावर ठेवलं की गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिटांनी तुम्ही इथे बघू शकता पाण्याची जशी वाफ होते तसं तसं चॉकलेट तुमचं विरघळायला किंवा मेल्ट व्हायला सुरुवात होतं. तुम्ही इथे बघू शकता अजिबात गॅस तुम्हाला मोठा करायचा नाही, अगदी मध्यम आचेवर आपण याला सोडून द्यायचं आहे. जसं वाटलं तुम्हाला हे छान विरघळायला लागलं तसं चमचाने थोडंसं हलकं हलकं वरखाली करून घ्यायचं आहे. बरोबर 5 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता चॉकलेट संपूर्ण यामध्ये विरघळलेलं आहे. रंग किती सुंदर आलेला आहे तुम्ही इथे बघू शकता. कंपाऊंड्समध्ये ऑलरेडी साखर असल्यामुळे वेगळं तुम्हाला साखर किंवा गूळ घालावा लागत नाही. दोन्ही चॉकलेट संपूर्ण असं हे विरघळलं की अगदी शेवटी अर्धा चमचा तुम्हाला साजूक तूप घालायचं आहे. तसं बघायला गेलं तर पारंपरिक पद्धतीत नारळाचं तेल घालून हे चॉकलेट तयार केलं जातं. आता नारळाचं तेल आपल्या प्रत्येकाच्याच घरी उपलब्ध नसतं, मग अशा वेळेस अमूल बटर किंवा साजूक तूप तुम्ही इथे वापरू शकता. अमूल बटर किंवा साजूक तूप, कोकोनट ऑइल का वापरतात माहिती आहे का? चॉकलेटला मस्त छान शायनिंग येते आणि चवही अगदी मस्त येते. तर 2 मिनिटं आपण चांगले एकजीव करत साजूक तूपसुद्धा यामध्ये चांगले एकजीव करून घेतलेलं आहे. सगळ्या शेवटी आवडीनुसार सुकामेवा घालणार आहोत. काजू बदाम, काळा मनुका आणि चॉकलेटी मनुका आपण यामध्ये तुकड्यांमध्ये घातलेला आहे. तव्यावर हलकंसं तूप घालायचं आहे आणि थोडंसं खरपूस भाजून तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा नुसतं चिरून जरी घातलं तरी सुद्धा चालू शकेल. न घालता प्लेन चॉकलेट जरी केलं तरी सुद्धा चालू शकेल. असं हे छान एकजीव करून घेतलंय, गॅस आपण बंद केलेला आहे. तर असं हे चॉकलेट मेल्टेड प्रोसेस आपली झालेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. बाजारामध्ये कसे वेगवेगळ्या डिझाईनचे फुलांचे हार्ट शेपचे असे छान छान मोल्ड मिळतात, असे या मोल्डमध्ये चॉकलेट तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. प्लास्टिकचे सुद्धा मिळतात, सिलिकॉनचे आपल्याला मिळालेले आहेत. कोणत्याही मॉलमध्ये सांगितल्याप्रमाणे कोणत्याही दुकानात तुम्हाला हे अगदी सहज उपलब्ध होतात. नाही मिळालं तर बर्फाचा ट्रे असतो घरामध्ये खाण्यासाठी, त्यामध्ये सुद्धा तुम्ही तयार करू शकता. आणि असा हा गरम गरम खालचा पाण्याचा टोप यावरच आपल्याला हे बाऊल ठेवायचं आहे, कारण पटकन चॉकलेट कडक व्हायला सुरुवात होतं. अगदी गरम असतानाच आपण या सगळ्या मोल्डमध्ये चॉकलेट काढून घेणार आहोत. चॉकलेट एकदा विरघळलं की पटकन आपल्याला ह्या मोल्डमध्ये काढायचं नाही तर पटकन ते घट्ट व्हायला सुरुवात होतं. तर या पद्धतीने आपण सगळ्या मोल्डमध्ये काढून घेणार आहोत. आता हे झालं थोड्या प्रमाणात घरी खाण्यासाठी, मुलांच्या वाढदिवसासाठी. तुम्हाला हे चॉकलेट ऑर्डर घ्यायचे असतील घरी बसून तर काय करायचं आहे, असं हे चॉकलेट्स कंपाऊंड एखाद्या होलसेल स्टोअरमध्ये, मोठमोठ्या मुंबईच्या मार्केटमध्ये तुम्हाला अगदी सहज आणि होलसेल भावामध्ये उपलब्ध होतात.
ऑर्डर आली की असं हे आणून घरामध्ये ठेवायचं आणि या पद्धतीने तुम्हाला बनवता येईल. खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि समोरच्याला जशी ऑर्डर हवी असेल म्हणजे प्लेन चॉकलेट, ड्रायफ्रूट chocolate, त्यानुसार याचा तुम्हाला भाव लावायचा आहे. आता हे चॉकलेट विकायचं कसं, तसं तुम्हाला ऑलरेडी ऑनलाईन मार्केटमध्ये अगदी सहज कळून जाईल, तरीसुद्धा तुम्हाला आयडिया म्हणून सांगते. 10 ग्रामचं हे मध्यम आकाराचं एक चॉकलेट असतं. प्लेन चॉकलेट 10 रुपयाला जातं आणि ड्रायफ्रूटवालं 15 रुपयाला जातं. त्यानुसार तुम्हाला तुमच्या हिशोबाने हे चॉकलेट लावता येईल. चॉकलेट मोल्डमध्ये काढून घेतलं की थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं बबली होऊ नये, छान चॉकलेट तयार व्हावं. सगळ्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि साधारणतः अर्धा तासासाठी तुम्हाला बाहेर सोडून द्यायचं आहे किंवा 15-20 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. मी साधारणतः अर्धा तासासाठी हे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तुम्ही इथे बघू शकता थंड झाल्यानंतर असे हे चांगले कडक होतात. जर हाताने दाबून बघितलं मऊ लागलं की पुन्हा थोडंसं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मोल्डमध्ये अगदी सहज हे वेगळं होतंय, म्हणजे चॉकलेट तुमचं तयार झालेलं आहे. थोडासा तुम्हाला इथे चॉकलेटी किंवा पांढरा रंग दिसत असेल, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे असा रंग येतो. थोडासा कोमट थंड झाल्यानंतर याला छान ब्राऊन किंवा चॉकलेटी रंग येतो. घरामध्ये मुलांचा वाढदिवस असेल, कुणाला गिफ्ट करायचं असेल किंवा तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर असं हे चॉकलेट पॅकेट्स किंवा रॅपर्स बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होतात. कागदी मिळतात किंवा असं हे प्लास्टिकमध्ये सुद्धा मस्त रंगीबेरंगी आणि छान चमकीवाले मिळतात. असं हे आवश्यकतेनुसार कापून घ्यायचं आहे आणि असं हे छान पॅक करून दिलं तर या चॉकलेटची रिचनेस किंवा याची शायनिंग आणखीन वाढते. त्यासाठी आपण हे असं छान पॅक करून देणार आहोत. असे हे पॅक कोणत्याही स्टेशनरी, नॉवेल्टी शॉपमध्ये किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे केकचं सामान जिथे मिळतं त्या शॉपमध्ये अगदी सहज उपलब्ध होतात. हे असं हे छान पॅक केलं की मुलंसुद्धा अट्रॅक्ट होतात. तुम्ही जर बिझनेस करत असाल तर घेणाऱ्यांना सुद्धा छान वाटतं. मुलांची त्यांच्या वाढदिवस असेल किंवा त्यांना एखाद्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी हवं असेल तर त्यांच्याकडून ऑर्डर घेऊन या पद्धतीने तुम्ही चॉकलेट तयार करून त्यांना देऊ शकता. अगदी कमी साहित्यात पटापट होणारा हा पदार्थ आहे, नक्की करून पहा. हवा असेल तर ही पोटली सिस्टम असते ना, जसं क्रिसमसला करतात त्या पद्धतीने प्लास्टिक रॅपरमध्ये तुम्ही हे असं हे पिन लावून हे सुद्धा अगदी बाजारात सहज उपलब्ध होतात. ऑनलाईनसुद्धा मिळतं किंवा स्टेशनरी, नॉवेल्टी शॉपमध्ये मिळतं. कधीतरी जाऊन व्यवस्थित बघून घ्या, त्यानुसार थोडासा तुम्हाला अंदाज येईल. तर साधारणतः आपण 400 ग्राम चॉकलेट घेतलेलं होतं. 100 रुपयांमध्ये भरपूर चॉकलेट घरामध्ये तुम्ही तयार केलेले आहेत. अगदी रिच पद्धतीत नक्की करून पहा. कॅडबरीसुद्धा मुलं खाणं विसरतील आणि कॅडबरीपेक्षा मस्त चवीचे हे घरामध्ये चॉकलेट अगदी हायजिनिक पद्धतीने आपण तयार केलेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. क्रिसमस आहे, क्रिसमससाठी मुलांसाठी नक्की करून पहा. आणि घेतलेल्या 400 ग्राम चॉकलेटपैकी साधारणतः 80 ते 85 चॉकलेट आपले घरामध्ये तयार झालेले आहे. तर आजची ही गोड रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. तुम्हाला माझे रेसिपीज बघायला कसे वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.